कांदा इकडे छान तळून घेतलेला आहे आणि आता टाक टाकत आहे आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे त्यामध्ये. तर छान हे मस्त असं परतून घ्यायचं. आणि मी इकडे करत आहे आता चिकनची भाजी. तर रेसिपी अर्ध्यातूनच शेअर करत आहे. तर छान हे असं मस्त तळून घेणार आहे. आणि इकडे गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं टोपल्यामध्ये. इकडे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. छान असं इकडे शिजून घेतलेलं आहे मी चिकन. गावरान चिकन आणलेलं होतं पप्पानी. तीन शिट्ट्या झाल्या होत्या, छान शिजलेलं आहे. हे बघा. लेग पीस देऊ का?
हां, सॉफ्ट सॉफ्ट वालीच द्या.
सर्व सॉफ्ट शिजलेले आहेत, जास्त हे नाही.
नको, दोन नको, एकच बस लेग पीस.
एक खा ना तू, प्रांशूला एक दे, प्रांशू एक खाईल.
नको, ते आता नाही खात. आणि का वाटीत मला जरासं काढा.
काळीच देऊ, काळीच देऊ का?
नाही,
प्रांशू पप्पाला, प्रांशूला का खाते ते.
प्रांशू नाही खात काळीस.
राहू दे. इकडे प्रांशूसाठी एक काढलं होतं आणि हा रस्सा काढला होता थोडासा प्रांशूला सपक भाजी करण्यासाठी. तर तिखट दोन चमचे तिखट टाकलेलं आहे.
ते खाली पडलं होतं गौरी तिच्या हातात.
तर धने पावडर टाकलेलं आहे थोडंसं आणि हा काळा मसाला एक चमचा टाकलेला आहे, अजून थोडंसं टाकलं. हे डाळ खोबरं मिक्सरमधून भाजून बारीक बारीक करून घेतलेलं आहे. तर याला पण मस्त असं तेल सुटेपर्यंत मिक्स करणार आहे मी.
बाबाला ही ही वाली प्लेट दे ना. लई वाली प्लेट दे.
काय मग?
बाबाला खाला.
तर छान असा मसाला तळून घेतला आणि त्यानंतर पीस टाकले. तर पीस टाकताना मला एका हातात मोबाईल होता माझ्या आणि एका हातामध्ये पातेलं धरता येत नव्हतं.
बाबा, टायटन करायला जायचंय.
पप्पा, टायटन.
पाच मिनटं झाके झाकून ठेवून मी वाफेवर होऊ देते. त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतलं, गरम पाणी घातलं यामध्ये. थोडंसं मीठ टेस्ट करून बघितलं, कमी वाटलं तर थोडंसं वरतून मीठ घालते मी आणि छान अशी उकळी येऊ देते. अशी तरी किती छान आलेली आहे. इकडे भात घालून घेणार आहे. तर इकडे भात घालून घेतला मी. पीठ मळून ठेवलं होतं, तर भिजत ठेवते थोडंसं, पाच मिनिटानंतर एकदम नरम करून घेते आणि पोळ्या बनवते.